पहा, या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला इंग्रजी शिकायची आहे. पहा, इथं अगोदर आपण वाक्य वाचूयात. राष्ट्रीय सण कोणते? आपले राष्ट्रीय सण कोणते आहेत? आपल्या भारतातील राष्ट्रीय सण कोणते आहेत? स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हे आपले राष्ट्रीय सण आहेत. राष्ट्रीय सण कोणते? स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन. या वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचंय. पाहूया. राष्ट्रीय सण कोणते हे वाक्य आहे प्रश्नार्थक वाक्य. मग इथं प्रश्नार्थक शब्द एक नंबरला येणार आहे. WHAT, what, what are, what are the national, national म्हणजे राष्ट्रीय, NATIONAL, national, festival म्हणजे सण, FESTIVALS, festivals. इथं आर आलेला आहे म्हणून इथं एस म्हणजे अनेक आहेत, एकापेक्षा जास्त. फेस्टिवल्स, राष्ट्रीय सण कोणते? What are the national festivals? What are the national festivals? कोणते आहेत? स्वातंत्र्य दिन. याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? स्वातंत्र्य दिनला इंडिपेंडन्स म्हणायचं. INDEPENDENCE DAY. बघा, इंडिपेंडन्स म्हणजे स्वातंत्र्य दिन. आणीला and, AND and, AND and म्हणजे आणि. प्रजासत्ताक दिनाला काय म्हणायचं? Republic day. उद्या आपलं रिपब्लिक डे आहे. उद्या आपल्या देशातला प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिनाला Republic Day, REPUBLIC DAY, Republic Day म्हणजे प्रजासत्ताक दिन. इंडिपेंडन्स म्हणजे स्वातंत्र्य दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाला आणि 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा कारभार सुरू झाला. त्यासाठी त्याला प्रजासत्ताक दिन म्हणतात. प्रजा म्हणजे लोक, प्रजासत्ताक दिन याला इंग्रजीमध्ये रिपब्लिक डे म्हणतात. स्वातंत्र्य दिनला इंडिपेंडन्स डे म्हणतात, प्रजासत्ताक दिनाला रिपब्लिक डे. आता what are the national festivals? Independence Day and Republic Day.
पहा, उद्या प्रजासत्ताक दिन आहे. पहा, उद्या आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन आहे. उद्याला काय म्हणायचं? Tomorrow. TOMORROW, tomorrow म्हणजे उद्या. टुमारो आहेला is. Tomorrow is, प्रजासत्ताक दिनाला काय म्हणायचं? Republic Day. Tomorrow. बघा, उद्याला टुमारो, आहेला इज. एक नंबर घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घेतलेला आहे. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. टुमारो is आणि आहे हे वर्तमान काळातील वाक्य आहे. होता, होती, होते भूतकाळ, आहे वर्तमान काळ. Tomorrow is Republic Day. REPUBLIC, Republic Day. Day म्हणजे दिवस, दिन. उद्याला टुमारो, आहेला इज, प्रजासत्ताक दिनाला रिपब्लिक डे. आज प्रजासत्ताक दिन आहे. उद्या आपण म्हणणार आहोत आज प्रजासत्ताक दिन आहे. आजला today, TODAY, today घेतल्यानंतर कोणता शब्द घ्यायचा? मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द काय आहे? आहे. आहे हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद. याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Helping verb. Today आहेला is, today is. प्रजासत्ताक दिनाला काय म्हणायचं? Republic Day. REPUBLIC, Republic, DAY day, DAY day. Republic Day म्हणजे प्रजासत्ताक दिन. इंडिपेंडन्स डे म्हणजे स्वातंत्र्य दिन. Tomorrow is Republic Day. तुम्ही आज म्हणायचं tomorrow is Republic Day आणि उद्या सकाळी काय म्हणायचं? Today is Republic Day. पुढचं वाक्य पहा. काल प्रजासत्ताक दिन होता. काल म्हणजे झाल्यावर काय म्हणायचं? काल प्रजासत्ताक दिन होता. कालला काय म्हणायचं? Yesterday. YESTERDAY, yesterday म्हणजे काल. टुमारो म्हणजे उद्या. टुडे म्हणजे आज. Yesterday, today, tomorrow. आता येस्टरडे म्हणजे काल, कालला येस्टरडे. आता काल घेतलेला आहे. यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द काय आहे? होता. होता म्हणजे की भूतकाळ, आहे वर्तमान काळ, होता भूतकाळ. आहेसाठी इज वापरायचं, होतासाठी वाज वापरायचं. आता yesterday was, WAS was. होतासाठी हॅड पण वापरतात, पण केव्हा वापरतात? एखादी वस्तू माझ्याकडे होती, वस्तू होती हे सांगण्यासाठी हॅड वापरायचं. याशिवाय पूर्ण भूतकाळामध्ये हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. आता इथं वाज येणार आहे. येस्टरडे वाज, प्रजासत्ताक दिनाला काय म्हणायचं? Republic Day. REPUBLIC, Republic Day म्हणजे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा करतो आपल्या देशात? 26 जानेवारीला. 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे. Yesterday was Republic Day. Yesterday was Republic Day.